राम राम. घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये तुम्हाला आज मी एक औषध सांगतो ह्याच्यासाठी की ताप, तुमच्या शरीरामध्ये ताप येते, ताप आल्यानंतर काय काय गोष्टी करतात, उलटापलटा होतो. जर तुम्हाला तीन दिवस जर ताप राहिला तर काय वेळ टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू, अगर चिकनगुनिया असे काहीतरी कुठले तरी एक भयंकर आजार यायचे एक लक्षण असतात. त्याच्यापाय ताप जर दो एक दिवस आला तर दुसऱ्या दिवशी गप्प बसू नका, कारण ते कुठल्या तरी रोगाचं एक निमंत्रण अगर आवतन काहीतरी असं एक सूचना असते. म्हणून त्याच पाय ताप आल्यानंतर तुम्ही गप्प बसू नका, औषध करा. तर औषध काय करायचं आणि कसं करायचं हे तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. बघा, ही मोसंबी आहे. मोसंबी एकदम पिकलेली मोसंबी आहे. पिकलेली मोसंबी सोलून ह्याच्या फोडी घ्यायच्या, फोडी करून ह्याचा रस काढायचा. ह्याचा रस एक अर्धा कप घ्या. डाळिंबाचा रस अर्धा कप, डाळिंब, मोसंबी आणि सफरचंद ह्याचा ज्यूस तयार करा एक. तर ताप तुमचा जर राहतच नसला कशानं, आणि मलेरिया असेल, टायफॉइड असेल, एखादा कोरोनाचा ताप असेल, कोरोना पण ताप राहतो, तुमचा ताप कशानंच राहणार नाही. कोरोनाचा ताप जरी असला तर ह्याला काय करायचं, मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवून घेतलं की तुम्हाला जेवण करण्याच्या आधी घ्या, जेवल्यावर घ्या, तुमचा ताप अवघा वीस मिनिटामध्ये तुम्हाला एकदम थंड शरीर पडलं. तर औषध कसं करायचं परत एकदा आणि एक ऐका. मोसंबीचा रस अर्धा कप, डाळिंबाचे दाणे सोलून ती एक अर्धा कप टाकायचे आणि जो आपले सन आपले ॲपल सफरचंद, सफरचंद आपले एक अर्धा घ्यायचा, अर्धा सफरचंद, ही तीन एका मिक्सरचे भांडे टाकून गोल फिरवायचं. ज्यूस करताना दूध फीत काही वापरू नका, बाकीचं काहीच वापरायचं नाही, नाहीतर कुणी दूध टाकेल काही मनानं काही करू नका. ही तीन वस्तू समप्रमाणात घेतल्या की दमान एक ह्याचा ज्यूस गिलासभर होईल, गिलासभर ज्यूस प्या. ज्यूस प्यायल्यानंतर तुमचा ताप वीस मिनिटाच्या ऐवजी एकवीस मिनिटात तुमचा एकदम शरीर थंड पडेल. असं तुम्हाला औषध घ्यायचं कसं, सकाळ संध्याकाळ दुपार. सकाळी एकदा घेतलं जेवण झाल्यावर, दुपारी एकदा घ्यायचं आणि संध्याकाळी एकदा घ्यायचं आणि झोपून घ्यायचं. असं तीन दिवस करा. साधा ताप असला तर. जर ताप लई दिवसाचा असला लवकर जात नसला, एक पाच सहा दिवस दोन टाईम घ्या.
असं जर औषध तुम्ही करताय तर तुमचा किती जरी जुना ताप असला आणि ताप जातच नसला, नाव घेत नसला जायचं, या औषधाने शंभर टक्के ताप जातो. मा माऊली जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. आणि आपला दुसरा एक चॅनल आहे, त्या चॅनलवर घरचा वैद्य आणि घरचा तंत्र ही दोन चॅनल आहेत. घरच्या तंत्रावर जाऊन आणि त्याच्यावर काही तांत्रिक माहिती घ्या. लोकांनी बेंडकाचा व्हिडिओ भरपूर आवडला, त्याच्यामुळे मी ती व्हिडिओ आता बंद करून ठेवलेला आहे. राम राम.